नमस्कार मंडळी. मंडळी, मी तुम्हाला सांगत असतोय, आपण शेतात आलोत. खरं म्हणजे मी तुम्हाला खरंच सांगत असतोय, म्हणजे शेतकऱ्याला कुठूनच सुख नसतंय. आणि म्हणजे मी असं मोकार नसतोय बोलत. हे बघा, आमचे मामा आहेत पाठीमागं. आता मामा, काय आहे नेमकं प्रोग्राम काय चालू आहे मामा?
मामा, चिपाय चालू आहे आमचं. चिप नाही, गाव रोग पडलाय मारणाचा.
रोग पडलाय गावात, मग काय तणनाशक मारता काय?
तणनाशक मारतो ना.
बसा ना थोडं. काय काय म्हणणं काय आपलं काय? तुम्ही आता मग आपण शेती करतो मामा.
मला हा.
खरं म्हणजे आपलं काय खरंच सांग बरं, शेतीत कसं काय हाल किती इथं?
अहो, शेतीत आहे का रुपया राहिला, सगळं मजुरीने चाललंय.
हा, हा, हा.
त्यातली त्यात काय झालंय, हे शेतीचा खर्च वाढला आणि त्याच्यात धुई पडायला लागली, धुईमुळं रोग वाढला.
लय वाढलाय खर्च तर. सगळं धुई रोग वाढलाय.
त्याच्यामुळं
आणि आता तुम्ही शिपितात काय नाही मग काय हो का शिपिणार ते आता हे गावावर तणनाशक.
आम्ही गहू शिपावं लागलं, तणनाशक शिपू राहिलो आम्ही.
आणि तुम्हाला सांगतो मित्रांनो, हे रोज दायवार पडतंय, काही पडतंय, हे गहू बी थोडासा चांगला नाही, पण आता हे तणनाशक शिपाचं म्हणजे आपण केलंय म्हणून करायचं आता ते.
करायचं, हा असं झालंय.
आणि कांदे काही खाय का नाही यंदा काही कांदा?
कांद्याचं तर असं झालं, वाघच वाचलंय.
<laughs> सगळंच.
हा सगळंच वाघ वाचलं. 3 एकर कांदा आहे.
Bye bye.
3 acre कांद्यात असं झालंय, 3 एकर कांद्यात असं झालंय, सगळी धुई पडू राहिली वरून.
तीन तीन एकर कांदा आहे यंदा मामा तुमचा. हा. Bye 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 bye.
धुई पडल्यामुळं सगळी नुकसान झाली.
आणि धुईनं कांदा सगळा नुकसान होतंय, तुम्हाला तर सगळ्याला माहिती आहे कांद्याचं.
आणि 10,000 रुपये लागवडीला,
म्हणजे एकर
एकर 10,000
10,000 रुपये एकर कांदा लावाला.
कांदा लागवडीला.
आणि ते आपल्याला भाव भाव कुठं आहे?
भाव चाललाय सगळं 1500, 1200, 1300.
अहो भावच नाही कांद्याला, भावच नाही.
भाव नसले.
आणि कांद्याला 10,000 रुपये द्यायचे एकरी. आता तुम्ही 3 एकर लावली, मग 30,000 रुपये ठोक ठोक ठोक, विषय नाही.
3 एकर ठोक गेले. हा, बाकीचा खर्च वेगळा.
आणि ते बाकीचं ते रोप घेतलंय, हा शिपणी त्याला दायवर पडलं तर मला तर रोजच शिपावं लागत आहे.
हा, दररोज दिसाड दिसाड.
दररोज दिसाड शिपावं लागत आहे.
हा, मग काय
काय उपयोग आहे मग? काय काय आणि काहीच करायचं, काय करायचं, काय करायचं, सगळं खर्च चाललंय.
खायचा बोता करायचा का माणसाने? खर्चात चाललंय सगळं.
आणि तुम्हाला सांगतो आता म्हणजे आता आणि हे आपले राजकारणी लोक आहे का, त्यांचं जर हाटीलपणा चाललाय ना, आणि शेतकऱ्याकडे काय लक्ष नसतंय.
हा,
आपलं आपण शेती करतो तर आपल्याला माहीत असतंय किती शेतीत काय करावं लागत आहे काय नाही.
मग
आणि राजकारणी लोकांचा ह्यो पक्ष इकडे गेलाय, तो पक्ष तिकडे गेलाय, आणि सगळ्यात आणि इकडे शेतकऱ्याच्या कापसाला भाव नाही, आणि कांद्याला भाव नाही, वांग्याला नाही, कायलाच नाही.
ते पक्षी तिकडे गेला, त्याच्यातच चाललंय सगळं. कांद्याला नाही, वांग्याला नाही, मग काय करावं त्याला?
म्हणजे आधी काय करावं बरं? म्हणजे अजून काय तुम्हाला काय वाटतंय बरं मामा हे हां काय
मला असं वाटतंय बरं का, शेतकऱ्यांनी डायरेक्ट काय करावं, सगळा डायरेक्ट ठराव घ्यावा. एक एक शेतकरी, पण त्याचे नियम असे, पण शेतकऱ्याला नेमून भाव देतच नाही सरकार.
सगळा ठराव घ्या, एक ठराव सगळ्या शेतकऱ्यांना ठराव. हां हे मेन बोलले मामा तुम्ही आता माझ्या मनातलं.
सरकार कसं का देत नाही?
ते तुम्हाला सांगतो आता या विषयी मी तुम्हाला सांगतो, सरकारने जर आपल्याला आपल्या मालाचा भाव ठरवून दिला ना, मग आपण सगळ्याचे बाप होणार.
बाप होणार.
होणार का नाही?
पण आज काय झालं, आपली सोन्याची चांदी झाली.
बास, एवढंच झालं, हेच झालंय. आपल्या मालाचा आपल्याला भाव ठरवता येत नाही.
नाही.
आणि हे बाकीचे हे जे व्यापारी लोक आहेत का, आणि बस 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 बस, एवढंच एवढंच, हेच हेच हेच.
ते आपल्या सुधरून देत नाही.
व्यापारी लोक सुधरून देत नाही. मी तुम्हाला सांगत असतो मित्रांनो, कधी पण व्यापारी लोक आपल्याला सुधरून देत नाही, कोणीच सुधरून देत नाही, काहीच देणार नाही.
देणारच नाही तर.
आणि सरकार, हे सरकार त्यांचंच बघत आहे, भावाचं कळूनच देत नाही.
आणि सरकारच सुधरून देत नाही. भावात कळूनच देत नाही काय.
त्यांचाच पक्ष इकडे गेलाय तिकडे गेलाय आणि इकडे हो इकडून बाजू लागली.
मग आम्ही मेलो त्याचे फवारून आट आणून
हे फवारून मेलोत. हे बघा तणनाशक आणलंय आता, तणनाशक केवढं आणलंय बघा बघा, गेले 500 रुपये आता गेलं.
मी ते फवारूनच मेलत. आता हे तणनाशिक, हे 500 रुपयात तणनाशिक गेलं म्हणून आणायचं. आता धुई पडती आणि चिपले आज चिपायचं आणि उद्या जे व्हायचं ते होणार आहे.
बस बस. आणि शिपिली म्हणजे
काय करायचं शेतकऱ्यांनी?
बस, म्हणजे गेले 500 रुपये मातीत.
प्यायची काही एंट्रीची बाटली चौथी.
बस बस. आणि हे पर्यायच राहत नाही शेतकऱ्याला. याच्यामुळेच असे म्हणजे एंट्री पेणं, आपलं हे फाशी घेणं, हे म्हणजे शेतकऱ्याला शेवट पर्याय राहतो. कर्ज बोकांडे असतंय.
3-3 एकर कांदा लावायचा, 2-2 एकर गहू करायचा, त्याच्या शेतकऱ्याने करायचं काय?
आणि 3 एकर कांदा लागून मित्रांनो 3 एकरचा खर्च निघत असेल का सांगा मामा?
40-50 हजार रुपये वरची वर गेलेत.
वरची वर गेले आणि ते कांद्याला भाव लागला तर हाय, नाहीतर
नाही लागले काय करायचं? औषधच प्यायची ना.
मग काय शेतकऱ्याचं म्हणजे एवढं जीवन अवघड आहे. म्हणजे आता मी बसलो इथं यांच्यापाशी, म्हणजे समक्ष आता मी बी शेती करतो आणि मामा बी शेती, म्हणजे आपण प्रत्यक्षात मामाला विचारलं बा शेतीत काय आहे काय नाही.
काही उराना काही एक रुपया शासन तर उरूनच देत नाही, त्याला भावच देत नाही.
आणि बस बस बस. आणि इकडा पीक विमा आणला, तिकडा <laughs> पीक विमा तर एकही आहे ना.
तिकडा काहीच यायला इकडे तिकडेच गेला तो. आमचं आम्ही नुसते रेवाची करू करून मारायची बारी झाली.
<laughs> बस.
केवायसी करा, हे करा आणि ती करा, काय त्यात काय नाही, रुपये द्यायला.
हा बस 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 बस, एवढंच करा. लय अवघड आहे, लय अवघड आहे म्हणजे.
केवायसी करायलाच 50 घालायचे, बोलून 50 रुपये यायला.
हा बस. हा ते मग 100 गेले, असेच गेले, केवायसी वाटीच गेले सगळे.
मग मग हे केलं आणि ते दिलं.
आणि म्हणाला काय झालं, आम्ही हो पीक विमा देतो, आम्ही तो पीक विमा केला. अरे तुम्ही काहीच देत नाही शेतकऱ्याला, पार तुम्ही मारत चाललंय शेतकऱ्याला. आणि शेतकऱ्याचं आयतं पीक उचलून नेतात आणि तुमच्या याला घालतात आणि तुम्ही सगळं शेतकऱ्याच्या पिकाचे पैसे खातात. हे बरोबर आहे की नाही मामा?
मग हा मला काय उरून द्या ना काही.
हा आहे का नाही? काहीच उरून नाही देत, काहीच उरून नाही देत.
तुम्हीच खाता सगळं, मौली खायची खरकट वाटायचं.
हा बस बस, खरकट आपल्याला आहे, ते वरचं वरचं खाऊन घ्यायचं बस, खर्च नाही निघत आणि काहीच नाही.
खरकट्यातून आम्हाला खर्च तर निघाव ना.
आता मामाने आणलंय तणनाशक मारला मित्रांनो.
मग
तुम्हाला सांगतो मामाच्या डोक्यात असं आहे, हे तणनाशक पहिलं सरकारवर मारावं.
<laughs> आधी त्यांच्या मारा, नंतर गहू मारायचे.
हा आहे का नाही सरकार? ये नंतर गाव म्हणजे कसं आहे, यांच्यावर मारलं म्हणजे हे सुधरत ना थोडेफार. कसं आपलं पीक कसं सुधरत, तणनाशक मारलं कसं गवत मरत, तसं या पहिलं सरकारवर तणनाशक मारायला पाहिजे. हे असं मामाचं म्हणणं आहे.
मग मग
आणि म्हणजे मी बसलो होतो सहज, मामा म्हणले हे काहीच उपयोग नाही, शेती करून काही उपयोग होत नाही.
रुपयाच उत्पन्न व्हायना याच्यात मिळाला काही.
आता हे फक्त आपली बाप दादाची म्हणून आपल्याला हा इकाची नाही काय नाही, ती काम येते शेवट.
म्हणून ठेवायची. ती इकायची नाही, घ्यायची.
<laughs> हा घ्यायची काम येते. पण एवढं आहे आपण स्वतःला पोटाला करू शकतो बा शेतीतून.
हा.
पण मालाला भाव जर दिला तर शेतकरी खरंच उपजरून जाईन आणि कायलाच ऐकणार नाही. पण हे जे वरचे आहेत ना भामटे लोक सरकारी,
सगळे खाऊ शकते, सगळे वरची मलाई खाते ती.
सगळं बास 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 वरची मलाई खातेत आणि काहीच राहत नाही. मामा तुम्ही शेवट म्हणजे जाता जाता अजून काय सांगता बरं तुम्ही?
आणि आमचा एक निश्चय भाऊ शेवट, पण कमीत कमी शेतकऱ्याला 2 रुपये मिळावा असं काहीतरी व्हावं ना.
हां हा बरोबर आहे. हे काहीतरी व्हावं, हे खरं आहे.
हा. आणि नुसतं करायचं म्हणून करायचं ना, शेती करा मरमर करायची.
हा बरोबर आहे, बरोबर.
मरमर करून बी त्याच्यात काहीतरी 2 रुपये मिळायला पाहिजेत ना.
हे मामाचं म्हणजे म्हणणं काय आहे तुम्हाला सांगतो का, शेती करून काहीतरी फायदा झाला पाहिजे शेतकऱ्याला, काहीतरी पैसे मिळाले पाहिजेत. कारण काय आहे, आपण नाही का त्याला नाही पोटच्या लेकराला कसं जपतो तसं शेताच्या मालाला जपतो.
तळतळ आहे ना ती.
आता हे बघ, हे तणनाशक मारायला आणलं म्हणजे की त्यात गवत उगलंय, ते म्हणले आता मारू चला. आता हे 500 रुपये जर उद्या दायवर पडलं तर गेलं धुवून सगळं, गेले मातीत गेले 500 रुपये.
गेला भाऊ, गेले आमचे 500 रुपये सरकारला मोफत सेवा.
बा सरकार
डबल त्यांचे 500 ते 500 द्यायचेत ना, डबल 500 घ्यायचे त्यांच्याकडून आणायचं.
बस बस बस, एवढंच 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 एवढं म्हणजे तुम्हाला सांगू शेतकऱ्याचे लय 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 तळतळ आहे शेतकऱ्याची.
तळतळून येणे शेतकऱ्याचं तळतळाट आहे. मोठे लोक काय येतात शैलीमध्ये फेटा बिटा मानतात, निघले.
बस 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 तेवढंच करते.
पुढारी पण करायचं दाटूनच. इथं शेतकऱ्याला काय पाहिजे ना.
बस बर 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 बस बस लय अवघड आहे मित्रांनो. असंच आम्ही बसलो, मामाने म्हणजे एवढं तळतळून सांगितलं ना, शेती एवढी करावं लागते कष्ट.
शेती विषय एवढा सोपा नाही.
हा एवढा सोपा नाही, हार्ड विषय.
करायचा झाला तर ते केसापासून बारीक आहे.
हा लय म्हणजे एवढा सोपा समजत. हा बस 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 बस, लय अवघड आहे, लय अवघड अवघड.
मग
चला भेटू असं आपल्या मामासोबत नवीन एखाद्या काहीतरी व्हिडिओमध्ये. मामाचे कांदे दाखवीन तुम्हाला मित्रांनो. किती 3 एकर कांदा लावला मा, 3 एकर कांदा दाखवतो तुम्हाला.
हा.
चला, आणि नक्की मामाचा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर झाला पाहिजे बरं का मित्रांनो. हे बघा खरंच हा म्हणजे आम्ही शेतकऱ्यातून म्हणजे व्हिडिओ काढलेला आहे मित्रांनो. जास्तीत जास्त शेअर करा आणि खरंच सांगा बरोबर आहे का नाही शेतकऱ्याचं हे मामा जे बोललेत आज, खरंच सांग कमेंटमध्ये.